नमस्कार, TV9 मराठीमध्ये आपलं स्वागत. मी प्रज्ञा कुलकर्णी हस्तक. एक चांगली बातमी आहे, इंडोर मनोरंजनाच्या कार्यक्रमांना परवानगी मिळालेली आहे. कंटेनमेंट क्षेत्राबाहेरील कार्यक्रमांना ही परवानगी देण्यात आली आहे. त्यामध्ये जलक्रीडा, नौकानयन तसंच पर्यटन स्थळी मुभा असणार आहे आणि सर्व नियमांचं पालन करतच हे सर्व सुरू होऊ शकणार आहे. आताची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी, इंडोर मनोरंजनाचे जे कार्यक्रम आहेत त्यांना परवानगी देण्यात आलेली आहे. अधिक माहिती घेणार आहोत हेमंत बिरजू यांचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. हेमंत, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, ज्या पद्धतीने सरकारने जो रात्रीची संचारबंदी लागू केल्यानंतर हा नवीन नियम जारी केला आहे, नवीन नियमावली जारी केली आहे की कंटेनमेंट झोनच्या बाहेरील क्षेत्रामध्ये जलक्रीडा असू दे, मनोरंजन असू दे किंवा नौकानयन असू दे, हे जे कार्यक्रम करायचे असतील त्याला परवानगी देण्यात आली आणि त्यामुळे कुठेतरी जो फटका बसणार होता ज्या हॉटेल इंडस्ट्रीला आणि त्याबरोबर मनोरंजन क्षेत्रातल्या जे गुंतवणूकदार होते त्यांना जो पद्धतीने फटका बसणार होता, त्यांची नाराजी होती ती कुठे ते आता शिथिल होईल आणि नाराजीच्या ह्याच्यामधला जो सध्याचा मनोरंजनाचा जो कार्यक्रम आहे 25 डिसेंबर ते 31 जानेवारीपर्यंत नवीन वर्ष स्वागताच्या त्याला कुठेतरी त्या पद्धतीची चालना मिळू शकते. हा नवीन नियम कुठेतरी त्या पद्धतीने तारक ठरू शकतो.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.